चिखलदरा तालुक्यात येत असलेल्या सेमाडोह या गावातील इसमावर अनेक माकडांनी अचानक जीवघेणा हल्ला करून त्याला अनेक ठिकाणी चावा घेतला. याआधी चिखलदरा येथे वन विभागाने चवताळलेल्या माकडांना ताब्यात घेऊन त्यांना जंगलात सोडले होते. आता पुन्हा सेमाडोह येथे जीवघेणा हल्ला घडल्याची घटना घडली. याकडे वन विभागाने लक्ष देण्याची मागणी आता नागरिकांमधून होत आहे. वन्य परिसरामध्ये माकडांना फळसह इतर खाद्यपदार्थ देणे बंदी असताना सुद्धा आजही असा प्रकार दिसून येत आहे. मात्र वन विभाग या घटनेवर डोळे झाक करीत असल्याची चर्चा सुद्धा येथूनच दिसून येत आहे.
धारणी परतवाडा रोडवर चिखलदरा तालुक्यातील सेमाडोह गावात राहणारे 50 वर्षीय नंदकिशोर विश्वास इंगोले हे शेतातून घरी येत असताना त्यांच्यावर अचानक 20 ते 25 माकडांनी अचानक हल्ला चढविला. नंदकिशोर यांच्या जवळ काही खाद्यपदार्थ असल्याच्या नादात माकडांनी हल्ला केला असावा असा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात आला. या हल्ल्यात नंदकिशोर इंगोले यांच्या पाठीला, हाताला गंभीर चावा घेतल्याने गंभीर जखमी झालेत. नंदकिशोर यांच्या संपूर्ण अंगावर माकडांनी चावा घेतला आहे. याच घटनेवर वनविभाग व टायगर विभागाने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. याच वन्यजीव परिक्षेत्रात शेकडो प्रवासी या माकडांना खाद्यपदार्थ देण्याची सवय लागल्याने आता हीच माकड लालसेने पर्यटकांच्या अंगावर धावून जात आहे. विशेष म्हणजे वनपरिक्षेत्र अधिकारी व मेळघाट टायगर विभाग अंतर्गत फक्त मेन रोडवर वन्य प्राण्यांना अन्न दिल्यास 25,000 रुपये दंड ठोठावला जाणार असे अनेक सावधानचे बोर्ड लावले आहेत. मात्र याच नियमांकडे दुर्लक्ष करून वनविभाग झोपेत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.